पोलीस आयुक्त औरंगाबाद येथे आज आम्ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषदेतर्फे मी एच.आय. शेख, महाराष्ट्र अध्यक्ष अल्पसंख्याक आणि सर्व टीम यांनी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. बदलापूर मुंबई येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ म्हणून शासकीय कर्मचारी CP आपले पोलीस कमिशनर साहेबाकडे दिलेला आहे. पोलीस कमिशनर साहेबांनी या बलात्कारावर, बलात्कार करणाऱ्यावर कडक न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये याच्यावरती खटला चालून फास्ट गतीने हे करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे CP साहेबांना. व जे आता प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, शाळेमध्ये, नागपूर, मुंबई, पुणे इथे बी अजून परवा असे बलात्कार झालेले आहेत मुलीवर, छोट्या मुलीवरती. प्रत्येक आईवडिलांना भीती वाटते की आपल्या मुलांना शाळेत पाठवावं की न पाठवावं. यासाठी प्रत्येक आणि पोलीस कमिशनरनी, गृह विभागाने प्रत्येक शाळेवाल्याला CCTV कॅमेरे फुटेज बसवण्यात यावा. तिथं जे बी त्यांचे कर्मचारी असतील त्याची पडताळणी करून ती योग्य आहे की गुन्हेगार आहे त्याला ठेवण्यासाठी विचारपूर्वक करून ठेवावं. जास्त करून हा इंग्लिश शाळा झाल्या, प्रायव्हेट शाळा झाल्या, या शाळेमध्ये कर्मचारी कमी पगारीवर असतात म्हणून कोणालाही ठेवतात आणि ह्या लोकांचे डोके फिरलेले असतात. त्या लोकांनी अशा कृत्य करतात, बलात्कारी कृत्य हे करतात. यासाठी आपण माननीय पोलीस आयुक्त औरंगाबाद शहर संभाजीनगर येथे येऊन आम्ही अर्ज दिलेला आहे. त्याच्यावर जास्तीत जास्त योग्य ती कारवाई करून योग्य ते फाशी शिक्षा देण्यात यावी. शेख हबीब शेख इब्राहिमी, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद, महाराष्ट्र अध्यक्ष अल्पसंख्याक.
आज आम्ही औरंगाबाद येथे SP office येथे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद तर्फे सर्व टीम आमची आलेली आहे. हे जे कृत्य होत आहे प्रत्येक ठिकाणी, शहर असो, खेडा असो किंवा कुठलाही असो, स्त्री ही सुरक्षित नाही आहे. कामाच्या ठिकाणी, शाळेवर लहान मुलं, लहान न कळत असताना त्यांच्यावर अतिप्रसंग ओढवण्यात येत आहे, त्यांच्यावर बलात्कार होत आहे. कोणतीही स्त्री असो, ती काम करते, ती करते तिचा उदरनिर्वाह करण्यासाठी, पण याचा गैरवापर असे नराधम करत आहे. त्यांना, अशा नराधम कृत्य करणाऱ्यांना कडक शिक्षा देण्यात यावी. लहान मुलींवर अत्याचार होत आहे. डॉक्टर जे जीवनदान देतात, इतर रुग्णांना जीव वाचवतात, त्यांच्यावर अतिप्रसंग आणतात. आताच परवाची जी घटना झालेली आहे, डॉक्टरवर बलात्काररित्या अमानुषपणे झालेली आहे. अशा दोषी लोकांना शासनाने कडक कारवाई करण्यात यावी व फाशीची शिक्षा देण्यात यावी, असा आम्ही आमच्या सर्व टीम तर्फे निवेदन देऊन.